मोह, संपूर्ण गीतेमध्ये ज्या विषयावरती चर्चा होते तो म्हणजे मोह. या मोहाची स्वामी माधवानंद फार सुंदर व्याख्या करतात. म्हणजे इतकी समर्पक आणि सोपी व्याख्या असूच शकत नाही. स्वामी म्हणतात की मोह म्हणजे काय? आपल्या कर्तव्य कर्मापासून आपल्याला जी कुठली दुसरी गोष्ट करावीशी वाटते ती भावना म्हणजे मोह आहे. उदाहरण द्यायचं झालं तर स्वामी उदाहरण देतात की परीक्षेच्या काळामध्ये अभ्यास करणं हे आपलं कर्तव्य कर्म आहे, पण त्या क्षणी क्रिकेट खेळावं असं वाटणं हा म्हणजे मोह आहे. म्हणजे अर्जुनाला झाला तो मोह आप्तस्वकीयांचा हा अगदी मोठ्या क्षणी झालेला आहे, युद्धाच्या प्रसंगी झालेला आहे. रोजची कर्तव्य कर्म आणि जबाबदाऱ्या पार पडत असताना त्या क्षणी जी गोष्ट करणं गरजेची आहे ती गोष्ट करायची सोडून आपण जेव्हा वेगळ्याच गोष्टी करत बसलेलो असतो तर त्याला मोह म्हणतात. आणि त्याच मोह निवारण्यासाठी भगवंताने गीतेमध्ये आपल्याला जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे ते तत्वज्ञान निश्चितच आपल्या आयुष्यातल्या रोजच्या छोट्या छोट्या मोहांना सुद्धा मारून पाडणार आहे.